पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो आणि कोणत्या अंगाला पत्नी तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही ती घाबरत असते की चुकून जर माझ्या नवऱ्याने माझ्या ह्या अंगाला स्पर्श केला तर माझा नवरा निर्धन बनेल आणि म्हणूनच ती स्त्री नेहमी त्या अंगाला नवऱ्याचा स्पर्श होण्यापासून घाबरत असते आपण एका कथेमार्फत हे समजून घेऊया की पत्नीच्या कोणत्या अंगाला नवऱ्याने स्पर्श करू नये तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा एका देशात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता तो खूप चांगला राजा होता त्याच्या पत्नीचं नाव करुणा होते करुणाचा जन्म राजवंशात झाला होता महालामध्ये कोणत्याही सुख सुविधांचा कोणत्याही अभाव नव्हता सर्व सुविधा उपलब्ध होत्या सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासी हजर होत्या त्यांच्या चारही बाजूला सुख समृद्धी होती दुःख म्हणजे काय असतं हे त्यांना माहीतच नव्हतं जो माणूस सुखी समृद्ध परिवार जन्माला आला आहे पूर्ण आयुष्य ज्याने सुख समृद्धी उपभोगली आहे अशा व्यक्तीला दुःख काय असतं हे कसं माहीत असणार दुःखाचा त्रास काय असतं ते त्या व्यक्तीला कसं कळणार आणि म्हणूनच त्या राणीला दुःख म्हणजे नेमकं काय असतं हे माहीत नव्हतं दुःख तर त्यालाच माहीत असतं ज्याने दुःख उपभोगलं आहे दुःखाचा त्रास सहन केला आहे त्याचा जन्म दुःखी परिवारात झाला आहे अशाच माणसाला दुःख दुःखाचा त्रास म्हणजे काय असतं हे चांगल्या प्रकारे माहीत असतं करुणा खूपच सुंदर होती राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा करुणाच्या तोंडातून कोणताही शब्द निघायच्या आधी कोणतीही इच्छा निघायच्या आधीच ती पूर्ण व्हायची इतकं प्रेम राजा त्याच्या राणीवर करुणावर करायचा एके वेळेची गोष्ट आहे डिसेंबर महिना चालू होता कडकडाटीची थंडी चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची इच्छा होते त्यामुळे राणी जाऊन राजाला म्हणाली हे स्वामी मला नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा प्रकट झाली आहे त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करण्यासाठी जायचं आहे तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात यावे आणि राजाचा आदेश मिळताच त्या नदीकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले नदीजवळील सर्व मार्ग सुनसान झाले जे नदी किनारी राहत होते ते सुद्धा त्यांचे घर सोडून तिथून निघून गेले आता त्या नदी किनारी फक्त पक्ष्यांचा आवाजच गुंजत होता मग एके दिवशी राणी तिच्या सखींसोबत नदीवर स्नान करण्यासाठी जाते त्या नदीवर राणीच्या आणि तिच्या सखींच्या हसण्याचा आवाज गुंजू लागला ती वेळ सकाळची असल्यामुळे सूर्य जेमतेम उगवला होता राणीने तिच्या सखींसोबत नदीमध्ये स्नान केलं खूप आनंदाने तिने स्नान करण्याचा आनंद उपभोगला नदीचं पाणी खूप जास्त थंड होतं थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी कुडकुडू लागली आणि तर थरथरू लागली थरथर त्याच ओटांनी ती म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणारच आहे शीघ्र ज्वलित करा आणि माझे प्राण वाचवा जर तुम्ही अग्निज्वलित करण्यास थोडाही विलंब केलास तर माझे प्राण वाचणार नाहीत कारण मला आता खूप जास्त प्रमाणात थंडी लागत आहे राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखी शेजारच्या जंगलामध्ये लाकडं गोळा करण्यासाठी जाऊ लागल्या तेव्हा राणी म्हणाली तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात शेजारीच पहा काही झोपड्या आहेत त्यातील एका झोपडीला आग लावा एकदा मला या थंडीपासून सुटका मिळू नाही तर माझे आता प्राण निघून जातील राणीचे हे बोलना एक सखी राणीला म्हणाली हे राणी साहेबा तुम्ही असं करू नका ही झोपडी माहीत नाही कुठल्या गरीबाची आहे माहीत नाही या झोपडीमध्ये कोणतं परिवार राहत असेल माहीत नाही किती गरीब असेल जर तुम्ही त्यांची झोपडी जाळी तर जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांना ते त्यांचं जळालेलं घर पाहून खूप दुःख होईल ते त्याच्या ह्या दुःखाबद्दल कोणाला सांगू सुद्धा शकणार नाहीत कारण तुम्ही एक राणी आहात तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ राणीची तो तक्रार करू शकणार नाही कारण त्याची हिंमत सुद्धा होणार नाही तो विचार करेल की माझ्यासारख्या गरीबाचं म्हणणं कोण ऐकेल ती झोपडी तुम्ही जाळू नका कारण ती झोपडी जाळल्याने त्यामध्ये राहणे राहणारे पर... परिवार कुटुंब उद्ध्वस्त होईल इतक्या जास्त थंडीमध्ये तो परिवार कुठे जाईल दासीचं बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली ती ओरडून म्हणाली तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी लागत आहे त्याची तुला थोडीसुद्धा काळजी नाही तू जर माझ्या आज्ञेचं पालन केलं नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरे जाण्याची तयारी ठेव तू जर माझ्या अज्ञेचं पालन केलं नाहीस तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहीत नसेल राणीचा हट्ट पाहून सखींनी एका झोपडीला आग लावली झोपडी जळू लागली अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या नदीच्या किनारी झाडांवर बसलेले पक्षी कल्लोह हो करत आकाशामध्ये उडू लागले एका झोपडीला आग लागल्यानंतर आगीने तिचे रौद्र रूप धारण केले आणि त्यानंतर एका मागे एक अशा प्रकारे सर्व झोपड्या हळूहळू अग्नीमध्ये सामावू लागल्या आणि काही वेळातच नदी किनारी असणाऱ्या सर्व झोपड्या अग्नीमध्ये जळून त्यांची राग झाली इकडे थंडीमुळे कडकडत असणाऱ्या राणीला आगीमुळे मिळणाऱ्या उभीमुळे खूप बरं वाटू लागलं आणि त्यानंतर राणी तिच्या सखींसोबत हसत हसत राजमहालात पोहोचली पुढचा दिवस जेव्हा उजळतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसं त्यांच्या झोपड्यांजवळ पोहोचतात परंतु जेव्हा जे ते सर्वजण त्यांच्या झोपड्या जळालेल्या आहेत हे पाहतात जेव्हा ते त्यांचं उजाडलेलं घर पाहतात तेव्हा त्यांना खूप जास्त दुःख होतं ते सर्व लोक विचार करू लागतात उद्याच आपण सर्वजण राजाजवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणीसाहेबांनी आमची सर्वांची घरं जाळली आहेत पुढच्या दिवशी चंद्रसेन त्याच्या दरबारात बसला होता आणि इतक्यातच ज्याच्या झोपड्या राणीने जाळल्या होत्या ते लोक राजदरबारात पोहोचले आणि रडत रडत त्यांनी राजाला त्यांची दुःख कथा सांगितली आणि म्हणू लागले की हे महाराज तुमची राणी साहेबा स्नान करण्यासाठी नदीवर गेली होती आणि तिथे आमच्या सर्वांच्या झोपड्या होत्या आमच्या राहण्याचं एकमेव साधन त्या झोपड्या होत्या परंतु तुमच्या राणी साहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्यात जाळल्या आहेत आमची सर्वांची घरं राणीसाहेबांनी बरबाद केली आहेत आता आम्ही सर्व लोकांनी काय करायचं आम्ही कुठे जायचं या कडकडाच्या थंडीपासून आम्ही आमचे रक्षण कसे करायचे आम्ही सर्व लोक तर खूप गरीब आहोत प्रजेचं बोलणं ऐकून राजाची मान शर्मेने खाली झुकली राजाच्या चेहऱ्यावर क्रोध झळकू लागला राजा सभेतून उठला आणि लगेच राजमहालात गेला आणि रोष पूर्ण स्वरात राजा राणीला म्हणाला हे राणी तू निर्दोष गाय गरीबांचे घर गर का जाळले आहेस तू यात साठी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का की गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना नि निवारण करायचं तू त्यांचे सर्वांचे कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस त्यांना बेघर केले आहेस तू याचसाठी नदीवर स्नान करण्याचा हट्ट केला होतास का माझ्याकडून तर चूक झालीच की तुला नदीवर स्नान करण्यात जाण्याची मी अनुमती दिली मला नव्हतं माहीत की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस इतकं नीच काम तू करू शकतेस तू गरिबांचं घर जाळताना एकदा सुद्धा विचार केला नाहीस का की जर कोणी तुझं घर जाळे तर तुला कसं वाटेल अशा प्रकारे राजा राजमहालात जाऊन खूप क्रोधाने वेगवेगळे वेग शब्द राणीला बोलत होता राजाचं बोलणं ऐकून राणी म्हणाली त्या लोकांच्या त्या पडक्या झोपड्यांना तुम्ही घर म्हणत आहात ते लोक जो जर त्या झोपड्यांमध्ये राहिले नाही तर यामुळे असं कोणतं मोठं नुकसान होणार आहे आणि जर झालंच नुकसान तर किती मोठे होणार आहे हे राजासाहेब अशा शेकडो झोपड्या पुन्हा बनवू शकतात यामध्ये कोणत्याही प्रकारचे नुकसान नाही तुम्हाला माहीत नाही की अनेक राजा त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निछावर करतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यांसाठी मला वाईट साईट शब्द बोलत आहात राणीचं असं बोलणं ऐकून राजाचा क्रोध आणखीनच वाढला राजाने दाशींना आज्ञा दिली की हे दासींनं ह्या राणीचे सर्व राजवस्त्र शीघ्र करून टाकावेत त्याचबरोबर राणीने जे काही राजभूषण परिधान केले असतील ते सर्व काढावेत आणि या राणीला एका भिकारणीकडे कपडे परिधान करावेत राजाने जशी आज्ञा केली तसंच सर्व दाशींनी केलं राणीचे सर्व राजवस्त्र आणि अभूषण काढून राणीला एका भिकारणीचे वस्त्र परिधान करण्यात आले राणीला राजमहालातून बाहेर नेऊन राजा म्हणाला जा एका भिकारणीसारखे लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग तू तु तुझ्या एका क्षणाच्या सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेस त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायच्या आहेत मी तुला एका वर्षाचा अवधी देत आहे एका वर्षानंतर तू राज्यसभेमध्ये ये आणि सांग की एका गरिबाच्या झोपडीची किंमत काय असते इतकं म्हणून राजा राणीला महालातून बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो इकडे राणी तिथून निघून जाते आणि एक वर्ष राणी बाहेरच राहते गरमी थंडी आणि वर्षा सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गरीबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते आणि आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत काय असते हे चांगल्या प्रकारे समजलं होतं तिला चांगलं समजलं होतं की या गरिबांच्या झोपड्या कशा बनतात किती कष्ट त्यांना घ्यावे लागतात झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास या गरिबांना सहन करावा लागतो हे राणीला चांगलं समजलं होतं इकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार होतात आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी मा राजमहालात राज परत येते आणि राजाजवळ येऊन ती तिच्या गुडघ्यांवर बसून हात जोडून ती राजाला म्हणते हे स्वामी मला माफ करा मला क्षमा करा मी खूप मोठी चूक केली होती आणि त्यांचंच प्रायचित्त करण्यासाठी मी पूर्ण एक वर्ष राजमहालाच्या बाहेर राहिले मी गरमी थंडी सर्व काही सहन करत राहिले परंतु मी एक वर्ष तुमच्याजवळ परत आले माझ्याकडून जेवढ्या गरिबांच्या झोपड्या झा जळाल्या होत्या त्या सर्व मी पूर्ण केल्या आहेत आणि आता मला कळाले आहे की गरिबांच्या झोपडीचे मूल्य काय असतं मी आता मी खूपच थकले आहे मला आता आणखी शिक्षा तुम्ही देऊ नका मी आता तुम्हाला वचन देते की आजपासून पुढे मी असं कोणतंही काम करणार नाही की ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल तुम्हाला क्रोध येईल माझ्यामुळे तुम्हाला आता कधीच या राज्यसभेत या राज्यात शर्मेनं मान खाली करावी लागणार नाही असं कोणतंच कार्य आजपासून मी पुढे कधीच करणार नाही आता मला हे महाराज तुम्ही क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची अनुमती द्या करुणाचे हे बोलणे ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो हे प्रिय राणी तू माझी सर्वात आवडती राणी आहेस मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनात प्रेम आणखीनच वाढला आहे पूर्वीपेक्षाही माझ्या मनातील प्रेम तुमच्यासाठी अधिक प्रमाणात वाढले आहे राणी तुम्ही माझ्या जवळ या आणि माझ्या हृदयाला लागा माझं आहे की माझ्या राणीला मी माझ्या हृदयाला लावावे राजासाहेबांचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होते आणि राजाजवळ धावत धावत जात असते तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेस लागते आणि राणी जमिनीवर पडते तिच्या पायाला खूप जवरात लागतलं ला, आणि रक्त येऊ लागतं हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो परंतु राणी अजूनही शुद्धीत असते ती बेशुद्ध झालेली नसते आणि राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जी जखम लागलेली आहे त्याच्यातून रक्त येऊ लागले आहे राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्याच्या राणीला उचलण्यासाठी तिच्या जवळ येतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा हात पुढे करतो आणि जसं राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो तसे राणी राजाला थांबवते राणे राजाला म्हणते स्वामी माफ करा परंतु तुम्ही माझ्या पायांना हात लावू नका माझ्या पायांना हात तर फक्त माझा पुत्रच लावू शकतो कारण जो पती त्याच्या पत्नीच्या पायांना हात लावतो असा पती निर्धन होतो आणि मला स्वामींना निर्धन पाहायचं नाही माझ्या स्वामींजवळ धनाचे भांडार भरलेले आहे आणि हे भरलेले भांडार रिकामे व्हावेत असं मला कदापि वाटत नाही आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका तुम्ही माझ्या हातांना स्पर्श करा माझे हात पकडा आणि मला उचला तेव्हा राजा म्हणाला असं का आपत्ती काळामध्ये असा कोणताही नियम नसतो आता तुमच्यावर आपत्ती आली आहे तुम्हाला जखम झाली आहे मग तेव्हा मी तुमच्या पायांना स्पर्श केला तर त्याने काहीच फरक पडणार नाही तेव्हा राणी म्हणते तुमचं म्हणणं खरं आहे परंतु जेवढे तुम्ही तुमच्या जा जागेवर योग्य आहात तेवढी मी सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे मी आता पूर्णपणे शुद्धीवर आहे जर मी बेशुद्ध झाले असते तेव्हा तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य असते परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडणे ही पूर्णपणे अयोग्य गोष्ट आहे जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे पाय पकडले असते तर याचा कोणताच दोष लागला नसता परंतु आता मी शुद्धीवर आहे व्यवस्थित बसलेले आहे आणि अशावेळी तुम्ही जर माझ्या पायांना स्पर्श केला तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते आणि म्हणूनच महाराज तुम्ही मला क्षमा करा आणि माझं म्हणणं समजून घेण्याचा प्रयत्न करा राजा म्हणतो असं का तेव्हा राणी म्हणते ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे सतत पाय दाबत असते नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेले असते नेहमी त्यांचे चरण दाबत असते त्याचप्रमाणे लक्ष्मीरूपी मी तुमची पत्नी पत्नी आहे आणि विष्णुरूपी तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझं स्थान तुमच्या चरणात आहे तुमच्या चरणात सेवा करणे हे माझे धर्म आहे आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला पापी बनवू नका मला अपराधी बनवू नका अशा प्रकारे राणीच्या बोलण्यानंतर राजाला समजतं व त्यानंतर राजा, त्यान राजा राणीचे दोन्ही हात पकडून तिला उचलतो आणि तिला त्याच्या हृदयाला लावतो आणि त्यानंतर राजा त्याच्या राणीला अदरपूर्वक त्याच्या महालात घेऊन जातो तर अशा प्रकारे या कथेमधून तुम्हाला समजलंच असेल की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये पतीने कधीही पत्नीच्या पायांना स्पर्श करू नये कारण जो पती पत्नीच्या पायाला स्पर्श करतो किंवा जी पत्नी पतीला तिच्या पायांना स्पर्श करायला सांगते तर समजून जा की असा पती हळूहळू निर्धन बनून जातो आणि मित्रांनो हेच कारण आहे की ज्यामुळे पत्नी तिचा हा अंग तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही तर तू मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओलाही लाईक करा